एक साधं वाटणारं पद, पण आज महाराष्ट्रातील लाखो विद्यार्थ्यांचं स्वप्न आहे. ज्या खुर्चीत तुम्हाला बसायला मिळेल ना, ती फक्त सरकारी खुर्ची किंवा नोकरीची ती खुर्ची नसणार आहे. त्यामध्ये पद, प्रतिष्ठा, मान, सन्मान आणि कुटुंबासाठी तुम्ही जे केलेलं आहे त्याची ती देणगी असणार आहे. पेन्शन, स्टॅबिलिटी, सगळं काही. पण मग आता लिपिक म्हणजे काय? लिपिक या पदाची भरती महाराष्ट्र शासनाच्या कोणकोणत्या विभागामार्फत केली जाते, यासाठी पात्रता काय, शिक्षण काय, सगळ्या डिटेल या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ॲस्पिरेशन लेवलवरती तुम्हाला ज्या पदाची तयारी करायची आहे त्या पदाची भूमिका काय आहे, हे जर तुम्हाला आतापासून इथं आणि इथं जर बिंबवलं तर मला वाटतं याचा प्रभाव खोलवर होतो. चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये भरपूर प्रश्न आहेत की लिपिक म्हणजे नेमकं कोणतं पद, त्यांना काय काम करावं लागतं, या पदाचा समाजात काय उपयोग होतो, या पदाचे भविष्यात काही स्कोप आहे का, म्हणजे या पदावरून मला पुढे आणखी प्रमोशन वगैरे मोठा अधिकारी बनण्याचं ही जर रस्ता आहे तर या पदातून मिळू शकतो का, मी शिकतोय पण कॉन्फिडंट वाटत नाही तर तयारी सुरू करावी का, या पदाविषयी जर तुमच्या मनात संभ्रम असेल तर हा व्हिडिओ पाहिल्यावर तुमच्या मनातली ती गुंतागुंत जी आहे तर ती सॉल्व्ह झालेली असणार आहे. आणि या नोकरीने तुमचं आयुष्य बदलू शकतं का, नक्कीच या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. बघा, सर्वप्रथम लिपिक म्हणजे काय, क्लरिकल जॉब म्हणजे काय. क्लर्क म्हणजे हा प्रशासनाचा आधारस्तंभ आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो आधारस्तंभ जर म्हटलं ना तर तो लिपिकच आहे. कारण इन्फॉर्मेशनची देवाणघेवाण करणे, साठवण करणे आणि समोर जी इन्फॉर्मेशन किंवा जे काम करायचं आहे त्याच्याशी रिलेटेड योग्य माहिती समजेल अशा सोप्या शब्दात पाठवणे, लिहिणे, सांगणे हे क्लर्कचं, हे लिपिकचं काम असतं. बघूया. बघा, सरकारी निर्णय, योजना, फाईल्स, अहवाल हे सर्व काही लिपिकच्या कामावर आधारलेलं असतं. अधिकाऱ्यांनी कितीही काम करू द्या, पण कागदोपत्री जर अहवाल व्यवस्थित नाही सादर करता आला तर त्या कामाचं महत्त्वच नाही आहे. म्हणून या ठिकाणी लिपिक हे सर्वात महत्त्वाचं मुख्य पद असतं. कार्यालयात तो शिस्त निर्माण करतो, काम वेळेवर पार पाडतो आणि तो म्हणजे कोण, लिपिक. वेळेच्या वेळेवरती आपल्या ऑफिसमध्ये येणे, ऑफिसमध्ये शांतता आणि शिस्त हे लावायचं काम सगळे लिपिक करत असतात. आणि हा एक महत्त्वाचा त्यांचा काय आहे, जॉब रोल आहे. तुम्ही सरकारचे बुद्धिमान हात आहात, जे फाईलमधून जनता आणि शासन यांना जोडतात. सरकारचे इंटेलिजंट हात जर म्हटलं ना, ऑफकोर्स जे वरिष्ठ अधिकारी असतील तर ते या सरकारचे ब्रेन म्हटलं तर वावगं ठरणार नाही, पण हे जे हात आहेत ना, तर हे हात म्हणजे लिपिक आहे, सगळे क्लर्क आहे, जे शासनाला आणि या जनतेला जोडण्याचं काम करतात.
पुढे बघूया मुख्य जबाबदाऱ्या काय आहेत. एक लिपिक आणि क्लर्क काय काय जबाबदाऱ्या त्यांना पार पाडाव्या लागतात. सगळ्यात नंबर 1, टायपिंग अँड ड्राफ्टिंग, दस्ताऐवज आणि टंकलेखन. जर काही सूचना, आदेश जर लिहायचं असेल तर ते ड्राफ्टिंग करणे, टंकलेखन करणे, टायपिंगवरती. जुन्या तर समजा त्या टायपिंगचं मशीन त्या तर कालबाह्य झाल्या, पण आता कम्प्युटरवरती टायपिंग करणे. आणि मला वाटतं आता सध्याचं युग जर पाहिलं तर इतकं AI advance आहे, जर तुम्ही बोलले तरी सगळं टाईप होतं, पण तुम्हाला टायपिंगचं सर्टिफिकेट गरजेचं आहे. ठीक आहे. तर सांगायचा मुद्दा म्हणजे की जो काही शासकीय कारभार आहे किंवा अहवाल आहे त्याचा जो मसुदा तयार करायचं काम आहे तर ते लिपिकाला करावं लागत असतं. Then पत्रव्यवहार आणि नोंदणी. आपल्या ऑफिसला जर काही शासकीय GR आला किंवा काही नोटीस आली, काही आदेश आला तर त्याची पत्रव्यवहार व्यवस्थित करणं आणि त्याची नोंदणी ठेवणं, कोणत्या तारखेला कोणत्या सरांनी काय आदेश पाठवला होता आणि त्यावरती आपल्या ऑफिसमधून त्यांना काय रिप्लाय गेला, याची सगळी नोंदणी लिपिकला ठेवावी लागत असते. आदेश, सूचना यांची नोंद ठेवणे, विभागीय डेटा संग्रहित करणे. आपल्या विभागामध्ये, आपल्या तालुका, जिल्हा आणि आपला जेवढा विभाग आहे त्या विभागामध्ये आपल्या डिपार्टमेंटच्या संदर्भात जो जो काही डेटा आहे तो संग्रहित करणे, सर्व्हरवरती अपलोड करणे, हे काय लिपिकचं काम असतं. आणि वरिष्ठांना कामात मदत करणे. वरिष्ठांना जर काही इम्पॉर्टंट निर्णय घ्यायचे असतील तर तो जो दस्तऐवज असेल ना, तर तो इतका सोपा, सुवाच्य अक्षरामध्ये आणि सुवाच्य प्रेझेंटेशनमध्ये असतो की त्यावरती वरिष्ठच काय, कुणीही एखादा 7वी 8वीचाही मुलगा एक चांगलं डिसिजन घेऊ शकतो. इतकी जबरदस्त, इतकी पॉवरफुल इन्फॉर्मेशन जे आहे तर ते लिपिक काय करत असतात, बनवत असतात, स्टोअर करत असतात. आता क्लर्क म्हणजे काय? क्लर्क म्हणजे तो फक्त फाईल हलवतो का? नाही, तो कोणाच्या तरी आयुष्यात क्रांतीसुद्धा घडवतो. एका लिपिकच्या सहीने ना एखाद्याला घर मिळतं. गावातले जर काही माणसं जिल्हा परिषद किंवा आपल्या दुसऱ्या कुठल्याही ऑफिसरात गेले ना तर तिथं त्यांची फार हेळसांड होते. पण जो गरिबीतून आलेला आहे, ज्याने आईबापाच्या हाताचं काम पाहिलेलं आहे, मेहनत पाहिलेली आहे, त्याला घामाची किंमत आहे, तो लिपिक असेल ना तर तो एका सहीनं पटकन उठून त्या गरीब मजुराचं म्हणा किंवा त्या जोडप्याचं काम करतो आणि त्यांची फाईल जी असेल ते मंजूर करतो. एखादी विधवा आजी असेल तर तिची पेन्शनची फाईल असो, एखाद्या माता भगिनींची काही फाईल असेल तर ती असो, कोणाचं घरकुल असो, कोणाचं विहिरीचं काम असो, या सगळ्या फाईल ज्या आहेत ना तर त्या त्यांच्या सहीने पूर्ण होत असतात. स्कॉलरशिप मिळते, कोणाला स्कॉलरशिप मिळते, कोणाला नोकरीची संधी मिळते आणि समाजात एक खोलवर परिणाम करण्याची ही त्यांच्याकडे ॲबिलिटी असते.
प्रमोशनची संधी आहे का? तर हो, या पदावरून तुम्ही सिनियर क्लर्क, हेड क्लर्क आणि ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिस असा प्रवास करू शकता. जर तुम्ही एक ज्युनियर टंकलेखक किंवा ज्युनियर लिपिक म्हणून जर जॉईन झालात तर नंतर तुम्हाला काही दिवसांनी, काही वर्षांनी तुमचं प्रमोशन होतं, सिनियर लिपिक होतात, सिनियर क्लर्क होतात, हेड क्लर्क होतं आणि then मग ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिस असा प्रवास जो आहे तर तुमचा तो शक्य होऊ शकतो. या प्रवासात तुमचा आत्मसन्मान, अनुभव आणि प्रतिष्ठा हे सगळं काही दिवसेंदिवस वाढत असतं. फळ कसं एक जसं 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 फळ काय म्हणतात की पिकतं ते गोड होत राहतं, तसं माणसाचंही आहे. जसं जसं माणसाचं वय वाढतं ना तसं माणूस आतून गोड होतो, त्यातली निगेटिव्हिटी चालल्या जाते. लोकांचं भलं करताना तुम्ही जो स्वतःच्या ज्ञानाचा उपयोग करता आणि त्यानंतर जो कॉन्फिडन्स येतो आणि जे स्मित असताना चेहऱ्यावरती, त्याने बाकीचे सगळे लोक इन्स्पायर होतात, मोटिवेट होत असतात. तर ही एक चांगली अनुभूती तुम्हाला या लिपिक या पदावरून अनुभवायला मिळेल. अंतिम प्रेरणा आणि संदेश तुमच्यासाठी हाच आहे की पद लहान आहे पण जबाबदाऱ्या खूप मोठी आहे. ॲक्च्युअली तसं पाहायला गेलं तर पद बिलकुलही लहान नाही, पद खूप मोठं आहे, त्यापेक्षाही मोठी जबाबदारी आहे. तुमच्या हातात सरकारच्या निर्णयाची दिशा आहे आणि तुमचा टेबल म्हणजे जनतेसाठी आशेचा किरण आहे. प्रत्येक लिपिक जो आहे ना तर तो शासनाला निर्णय घेण्यासाठी मदत करतो. एवढी इन्फॉर्मेशन, एवढा डेटा संकलन करणं आणि त्यावरती इनपुट देणं हे लिपिकाचं काम आहे. आणि लिपिकाचा जो टेबल आहे ना, महाराष्ट्रातील प्रत्येक गरीब जनतेसाठी, प्रत्येक माणसासाठी, प्रत्येक व्यक्तीसाठी हा तुमचा टेबल एक आशेचा किरण होऊ शकतो. मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त एवढ्या शुभेच्छा देतो आणि इथे ती आग पेटवा. आपल्याला आईबापाचं मेहनतीचं चीज करायचं आहे, स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करायचं आहे, तर भावनिक व्हा, इमोशनल फूल नाही हा, भावनिक व्हा. आपले दिवस जर बदलायचे असतील ना तर त्यासाठी आपल्यालाच काम करणं आहे. कुणीतरी सर, शिक्षक कुणीतरी बाहेरून येऊन जादूची छडी फिरून आपलं आयुष्य चांगलं करणार आहे या काय म्हणता येईल याच्यात राहूच नका. स्वतः उठा, लढा, स्वतःच्या वैचारिक बुद्धीची लेवल वाढा, विचारांची खोली आणि विचारांची उंची देखील वाढवा, यश तुम्हाला नक्कीच मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. नमस्कार.